Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आम्हाला जर आता तेरा तारखेपर्यंत यांनी अंमलबजावणी करून नाही आरक्षण दिलं तर आम्ही शंभर टक्के यांचा करेक्ट कार्यक्रम करणार म्हणजे करणार.
त्यांना वा पुढे आम्ही आहो माग असं ते सरकारचे मोठे नेते करतात, पण आम्हाला बी आता कळतंय कोणाला कुठं ठेवायचं आहे. त्यांना वर पाठवणारं काम आम्हीच केलंय आणि घरी बसवायचं काम बी आम्हीच करणार आहोत.
संविधानाच्या ह्याच्या माध्यमात बसून आम्ही आरक्षण मागतोय. भुजबळ साहेबाला काय गरज आहे एवढं मोठं ते मराठ्यांचा विरोध करायचा?
मराठा रॅलीसाठी काही मराठा समाज बांधव विशेष प्रकारचे बॅनर्स घेऊन रॅलीमध्ये सहभागी आहेत. आजवर लढलो जातीसाठी मातीसाठी, एक लढा जातीसाठी, मराठा खडा तो सरकार से बडा, तांबडी माती भगव्या लाटा, उसळून उठला मर्द मराठा. ओबीसी मधून पन्नास टक्के आरक्षण मिळालेच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, संघर्ष योद्धा मी सदैव जरांगे पाटलासोबत सकल मराठा समाज, या प्रकारचे बॅनर्स घेऊन मराठा बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेत. आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून समजून घेऊ त्यांच्या भावना काय आहेत. आपण रॅलीमध्ये सहभागी आहेत, शासनाकडून काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या एकतर फक्त आरक्षण हे पन्नास टक्क्यामध्ये मिळालं पाहिजे. सरकारनं काय केलं, पन्नास टक्केच्या वर दिले, त्यामुळे त्यामध्ये आमची फसवणूक झालेली आहे. मनोज दादा जरांगे पाटील कुठल्याही स्वार्थाला बळी न पडता गेले वर्षभर झालं त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सतरा सतरा दिवस जर तो माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपोषण करतोय आणि तो उपोषण करत असताना सरकार त्यांच्यावर काय करतोय, लाटे हल्ला करतोय. लाटे हल्ला करत असताना ऐंशी ऐंशी वर्षाची बाई बघत नाही, मावशी बघत नाही, कोण बघत नाही, स्त्री बघत नाही, लहान थोर महिला बघत नाही, ह्याच्यावर लाटे हल्ला करून त्यांना नामो हराम करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. परंतु अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा बांधव या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमाग असा भक्कमपणे उभा आहे. आणि हा मराठा बांधव आजपर्यंत इतकी आंदोलन झाले, या आंदोलनामध्ये आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल, हिंगोलीचं शक्ती प्रदर्शन झालं असेल, नांदेडचं झालं असेल, लातूरचं झालं असेल, मुंबईचं झालं असेल, परभणीचं झालं असेल, एवढे मोठे आंदोलन करत असताना मनोजदादा जरांगे पाटील
आज आजवर लढलो मातीसाठी एक लढा जातीसाठी, याचा अर्थ काय?
आ
काय सूचक करायचं आपल्याला? आजवर लढलो जाती मातीसाठी एक लढा मातीसाठी,
फक्त मराठा बांधवांनी आज ही लक्ष देण्यासाठी एकच गोष्ट आहे, आजपर्यंत आपल्या पोटासाठी काही केलं, परंतु मराठा ही जातीसाठी करत असताना फक्त जातीसाठी आपण माती सुद्धा खालावी खावी लागणार आहे, ह्यासाठी आपण करावं लागणार बलिदान आणि बलिदान बलिदान द्यायची
माती खाणार पण जातीसाठी लढणार, यांनी आम्हाला बलिदान द्यायची पाळी आली तर आम्ही बलिदान द्यायला सुद्धा तयार.
आम्ही जातीसाठी लढणार, वेळ प्रसंगी बलिदान द्यायलाही कमी जास्ती कमी पडणार नाहीत, असं काय समाज बांधवांना आहे. आपण या रॅलीमध्ये सहभागी आहात.
सकल मराठा समाज बिजनवाडी, तालुका तुळजापूर. मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मध्ये आरक्षण दिलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या तीव्र भावना सरकारनं लक्षात घेऊन येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत मराठ्यांना सरसकट ओबीसी मध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्यात यावे. सकल मराठा समाज, बिजनवाडी, तालुका तुळजापूर.
तुझ्यामध्ये
मराठा कुठे उभारला तरी सरकारपेक्षा मोठाच आहे.
काय सांगायचं तुला शासनाला? काय
मराठा जर उभारला तर कुठलंही सरकार पाडू शकते, एवढं सांगायचं.
तेवढीच भूमिका घेणार आहोत आम्ही.
आणि आम्ही आम्ही
आम्हाला नाही दिलं तर ही ही सरकार पण शंभर टक्के पडणार.
पाडणार आम्ही, पाडणार, पडणार नाही, पाडणार आम्ही. हा.
आजपर्यंत आम्ही सगळ्या पक्षाचे झेंडे घेऊन फिरलो, कुणी आमचं काही केलं नाही. आता आम्ही माती खाऊ जातीसाठी, पण लढू. आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकारणार नाही आम्ही. हा, पण ओबीसी मधूनच घेणार आम्ही.
ओबीसी मधून आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाज हा नक्कीच येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षांचा पराभव करेल व आरक्षण मिळवून दाखवेल अशी भावना समाज बांधवांची आहे. यासोबत एक बॅनर होता आपल्याकडे, ओबीसी मधून पाच हजार आरक्षण मिळालेच पाहिजे, तांबडी माती भगव्या लाटा उठून उठून उठवला मर्द मराठा. मित्रा, ओबीसी मधून आरक्षण पन्नास टक्केच्या आत मिळालंच पाहिजे, तांबडी माती भगव्या लाटा उसून उठला मर्द मराठा. मित्रा, तू बॅनर घेऊन दाखल झाला रॅलीमध्ये, तुला काय भावना आहेत?
आम्हाला पन्नास टक्केच्या आत ओबीसी मध्येच आरक्षण मिळालं पाहिजे. आम्हाला जर आता तेरा तारखेपर्यंत यांनी अंमलबजावणी करून नाही आरक्षण दिलं तर आम्ही शंभर टक्के यांचा करेक्ट कार्यक्रम करणार म्हणजे करणार.
काय कार्यक्रम?
सत्तेतून हद्दपार, सत्तेतून हद्दपारच करणार यांना.
याचा विरोधी पक्षाला कसा फायदा होतोय?
नाही, विरोधी पक्ष नेता हे आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही. आम्हाला ज्याने आरक्षण देईल आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
आता कालच्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षातली काही मंडळी अनुपस्थित होती.
हा हा
तेरा तारखेला जरांगे पाटील
त्याच्यावर काय,
आम्हाला विरोधी पक्षाशी किंवा राजकारणाशी घेणं देणं नाही. आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही बैठका घ्या, काही करा, आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला तेरा तारखेपर्यंत अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
जर नाही मिळाली तर काय भावना समाजाची?
आम्ही नाही नाही मिळाली तर आम्ही यांना यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. जरांगे पाटील जरांगे पाटील जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही यांचा कार्यक्रम करणार.
आता मग म्हणजे तुम्ही लोकसभा लोकसभेत हा दाखवला होता,
हा, लोकसभेत दाखवलं आमचं मराठी पॅकिंग का असतंय ती. आता विधानसभेत दाखवतो आहोत. जे जे आम्हाला विरोध करणारे आहेत, भले ती मराठ्याचा आमदार असो ना ओबीसीचा असो, जे आमच्या बाजूने एक बी उचलत नाही आमदार, त्याला बराबर घरी कार्यक्रम करणार आहोत आम्ही.
तर महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी वाद पण काही ठिकाणी
झालाय. हा,
ऍक्च्युअली ग्राउंड स्थिती काय? सामान
ग्राउंड स्थिती तुम्ही बघितलं असेल इथं आज धनगर बांधव धनगर बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी इथं आलेला आहे.
आज सगळे आम्ही एक आहोत.
धनगर बांधवांना जंगी स्वागत करण्याचं ठरवलं आहे. इथं धनगर बांधवाचे पूर्णपणे इथं टीम आलेली आहे. ही सरकार आणि पुढारी लोक फक्त जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात नेते मंडळी. इथं भुजबळ साहेबांनी एवढं आम्ही कुणाबरोबर लढतोय, सरकार बरोबर लढतोय. भुजबळ साहेबांनी एवढ्या मोठ्या आवाजात मनोजदादा जरांगे पाटील यांचं कुठलीही निंदा करण्याची काहीच गरज नव्हती. आम्ही भुजबळला लढाई करतोय का, भुजबळच्या हे करतोय का? आम्ही सरकार बरोबर करतोय आणि संविधानाच्या ह्याच्या माध्यमात बसून आम्ही आरक्षण मागतोय. भुजबळ साहेबाला काय गरज आहे एवढं मोठं ते मराठ्यांचा विरोध करायचा?
आम्ही संविधानानं मागणी करतोय.
करायला लावते त्यांना, करायला लावते.
कोण काय करायला
हा, सरकारमधले मोठे मोठे नेते करायला लावते, नाव घेत नाही आम्ही.
कोण
हा, करायला लावते. तुम्ही व्हा पुढे, आम्ही आहो मागे.
हा
तुम्ही व्हा पुढे, आम्ही आहो मागे, अशी त्यांची हे आहे.
एक मिनिट.
पण आम्ही बी आता आमच्या जवळ आम्ही आम्ही आता आहो, आम्ही त्यांना व्हा पुढे, आम्ही आहो मागे, असं ते सरकारचे मोठे नेते करतात.
laxman hake, प्राध्यापक laxman hake. हा,
पण आम्हाला बी आता कळतंय कोणाला कुठं ठेवायचं आहे. त्यांना वर पाठवणारं काम आम्हीच केलंय आणि घरी बसवायचं काम बी आम्हीच करणार आहोत.
यांचं आंदोलन कुठं होतं? आंतरवाली सराटीमध्ये. त्या परिसरामध्ये एवढा हाय अलर्ट जारी आहे आणि अख्खा महाराष्ट्र पेटलं पडलेला आहे. मग laxman हाकेला महाराष्ट्रात कुठे बी त्याच्या गावात बसून आंदोलन करत, इथं काय पडलंय? कारण फडणवीस साहेबांनी इथं आरक्षण म्हणजे तिथं आंदोलन करायला लावलंय का? तर फक्त मराठा आणि ओबीसी हा वाद चिघळत ठेवला पाहिजे.
वाद चिघळत ठेवला पाहिजे असं राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे.
हा,
हा,
पण ऍक्च्युअली जमिनीवरची स्थिती काय किंवा रोजचा गाव
जमिनीवरती काही नाही.
एक एक आहो, एक आहो,
आम्ही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एक मनी एक जीवानं राहतो.
एक आहो,
कुठंच असं आजपर्यंत एवढी आता ह्याच्यामध्ये हे झालं, मराठा बांधव आणि ओबीसी बांधव कुठेही जातीय दंगल झाली का? काही नाही. सगळे बांधव आज आज तुम्ही बघितलं असेल आमच्या बरोबर ओबीसी माळी बांधव सुद्धा आलेले आहेत. यांचं आंदोलन कुठं होतं? आंतरवाली सराटीमध्ये. त्या परिसरामध्ये एवढा हाय अलर्ट जारी आहे आणि अख्खा महाराष्ट्र पेटलं पडलेला आहे. मग laxman हाकेला महाराष्ट्रात कुठे बी त्याच्या गावात बसून आंदोलन करत, इथं काय पडलंय? कारण फडणवीस साहेबांनी इथं आरक्षण म्हणजे तिथं आंदोलन करायला लावलंय का? तर फक्त मराठा आणि ओबीसी हा वाद चिघळत ठेवला पाहिजे.
वाद चिघळत ठेवला पाहिजे असं राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे.
हा,
हा,
पण ऍक्च्युअली जमिनीवरची स्थिती काय किंवा रोजचा गाव
जमिनीवरती काही नाही.
एक एक आहो, एक आहो,
आम्ही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एक मनी एक जीवानं राहतो.
एक आहो.
कुठंच असं आजपर्यंत एवढी आता ह्याच्यामध्ये हे झालं, मराठा बांधव आणि ओबीसी बांधव कुठेही जातीय दंगल झाली का? काही नाही. सगळे बांधव आज आज तुम्ही बघितलं असेल आमच्या बरोबर ओबीसी माळी बांधव सुद्धा आलेले आहेत. या समाजामध्ये मुसलमान, धनगर, इतर जातीचे सुद्धा लोक आलेत आमच्या बरोबर, आमच्या गावचे आलेत लोक, हा
एकट्या Chhagan Bhujbal च दंगली घडवायची.
सर्व सर्व समाजातील घटकांचा सर्व समाजातील घटकांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे.
आमच्या बरोबर आलेले आहेत.
फक्त राजकीय नेते हेतू पुरस्पर या समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तरी मराठा आरक्षणाला लवकरात लवकर मंजूर करावे शासनाकडे अशी मागणी मराठा बांधव करत आहेत. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.